जिकडे तिकडे बलूनच बलून आणि हे बलून कोणत्या कलरचे तुम्हाला समजलंच आहे. तर मी कुठे आले तर मी आले decoration करायला. तर कुठलं decoration तुम्हाला समजेलच. व्लॉगला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर चला करूया स्टार्ट आपला व्लॉग. तर आज मी सकाळी उठले आणि लवकर आपल्या कामाची सुरुवात केली. तुम्हाला तर माहीतच आहे आज आमच्या घरी काय आहे. तर मी पहिलं सुरुवात केली आहे आपला गजरा बनवण्यापासून. तर इथं मला तिघींसाठी पण ग वेणी बनवायच्या होत्या. आमच्याकडे तर आम्ही गजरा म्हणतो, तर कोणी त्याला वेणी म्हणते. तर मी इथं वेणी बनवत आहे. त्यानंतर मी आजच सकाळी केसाला हर्बल मेहंदी लावली आहे, कारण माझ्या केसाचा थोडासा झाडू झाला होता. खूप दिवस झाले होते माझ्या केसाकडे मी लक्षच नाही दिलं. म्हणून म्हटलं चला आता कार्यक्रम पण आहे, कोणी आपल्या केसावर कमेंट करू नये. आणि माझे कमेंट तर जाऊ द्या, पण माझे केसच खूप फ्रीज झाले होते. तसे माझ्या केसाचा स्ट्रक्चर थोडासा जाड आहे, माझ्या केसाची थिकनेस जास्त आहे आणि माझे केस पण करले आहे. तर म्हटलं आणि माझ्या इतक्यात काही केसाकडे लक्ष पण देणं झालं नाही. तर खूप दिवस झाले हर्बल मेहंदी मी लावलीच नव्हती. तर म्हटलं आता चला याच निमित्तानं लावून घेणं होईल, मग काही दोन महिने टेन्शन नाही आपल्याला. म्हणून मी तर हर्बल मेहंदी मेहंदी बनव. तर या मेहंदीमध्ये मी चायपत्ती पावडर चांगली गरम करून उकळू त्याचं पाणी या हर्बल मेहंदीमध्ये टाकलं आहे, म्हणजे चांगला डार्क कलर येईल. हे मी टेक्निक प्रत्येक वेळीच वापरते. तर इथं करत आहे मी केसाला कोंब. पहिलं मी केसाला माझे केस काही मी सकाळी विचरले नव्हते, तर आता इथं छानपैकी कोंब करत आहे. त्यानंतर पूर्ण केसाला मी मेहंदी आता मी पाहत आहे कोणाच्या हाताने लावून घेऊ, कारण माझ्या हाताने मी स्वतः लावू शकत नाही, कारण व्यवस्थित लागणार नाही. माझे केसाची केस जाड आहे. मग त्यानंतर मिळाला आमच्या आई, तर आईला म्हटलं मला लावून द्या. तर आमच्या आई म्हणाल्या हो लावून देते. तर बसलो आम्ही बाहेर आणि मस्त माझी आमच्या आई माझ्या केसाला मेहंदी लावून देते. ही मेहंदी पूर्णपणे नॅचरल आहे. मी कोणते असे प्रकार लावत नाही केसाला, कारण माझे केस सेन्सिटिव्ह आहे आणि मला असे कोणते आवडत नाही. मी काळाच लावते. इतक्यात मी कोणता कलर केला नाही, पण हळूहळू के काळा कलर थोडासा उडून जातो. नाही नाहीतर माझे कलर केसाचा कलर काळाच आहे आणि मला काळेच केस आवडते. तर इथं मी आपल्या गळ्यातलं काढून ठेवायचा प्रयत्न करते, काळा कलर लागू नये म्हणून. पण ते काही पूर्ण केसाला कलर लावला तर निघायचं नाव घेत नव्हतं. मी खूप ट्राय करत होतो. माझ्या ते गळ्यातल्याचं गंठनची पूर्ण कडीच वाकडी होऊन गेली, कारण तीन वेळा काळ घाल काळ घालणे खराब झाली आहे. तर तेच करत होती, पण माझे पूर्ण केसाला लावणं झालं, पण ते निघायचं नाव घेत नव्हतं. मग मी म्हटलं शेवटी प्रयत्न करून करून निघून गेलं. तर आईने मस्त केसाला माझ्या काळाला हर्बल मेहंदी लावून दिली. त्यानंतर मला आता हे पूर्ण सुकवायचं होतं आणि सायंकाळी कार्यक्रम पण होता. माझ्या डोक्यात हेच चालू होतं, जर केस धुवून झाल्यानंतर माझे केस सुकलेच नाही तर मी केसाची कोणती हेअरस्टाईल करू, ह्याच याच हेच विचार माझ्या डोक्यात चालू होते. व फायनली आजचा दिवस छान गेला आहे. तर त्यानंतर हर्बल मेहंदी मी पूर्ण लावून घेतली. आईंनी माझ्या छान केसाला आतून बाहेरून सगळी चोरी चार चारही बाजूने बरोबर लावून दिली. त्यानंतर मी याला सुकू देईल, चांगलं दोन दोन तास तरी सुकू देईन, कारण माझे केस आणि थंडीचा दिवस आहे तर जास्त काय खूप वेळ लागतो, कारण थंडीच होती. पण म्हणूनच मी बाहेर बसली इकडे उन्हाच्या साईडने.
तर म्हटलं लावता लावता सुकून पण जाईल, म्हणून मी इकडच्या साईडनं बसले आहे. तर इथं मला थंड पण खूप लागत आहे. आणि तुम्ही म्हणत असाल हा टावेल का वापरला, तर मला कोणताही कलर आपला जुना नवीन पण टावेल आणि कोणता पण काल कर टावेल खराब करायला आवडत नाही, म्हणून मी जुनाच बेडशीट बांधली आहे. इथं मी स्पायडरमॅन झाली आहे. घरातल्या गप्पा गोष्टी पण आम्ही दोघी सासू सुना मारत आहोत. आई पण आपल्या काही सांगत आहे गोष्टी आणि मी पण त्यांना काही ना काहीतरी आपल्या मनातलं सांगतच आहे. त्यानंतर पूर्ण केसाला लावलं आणि मी दाखवत आहे तुम्हाला अशा पद्धतीने लावलं म्हणून. आईने पूर्ण स्टार्ट टू एंड पूर्ण केसाला बरोबर लावून दिला आहे. माझ्या आई मला नेहमी आमच्या आईच लावून देतात केसाला, कारण बाकी आम्ही कामातच राहतो. आई आई थोड्याशा फ्री राहते ना, मग कोणाचा वेळ एवढा घ्यायचा, केसाला लावायला थोडा वेळच लागते. मग म्हटलं जाऊबाईला लावून दे म्हणलं तर बाकीचे कामं राहिले असते, तिला पण जायचं होतं तयारी करायला. तर म्हटलं द्या तुम्हीच लावून द्या. तर आई म्हणाल्या ठीक आहे द्या दे मीच लावून देते. त्यानंतर इथं झालं आपल्या केसाला पूर्णपणे लावून, तर असं झालं आपल्या केसाचा पूर्ण. आता तुम्हाला दिसतच आहे की पूर्ण केसाला मी लावला आहे. इथं चेहऱ्याला लागला आहे थोडंसं, तर तेच मी पाहत होती की कोणत्या साईडला कानाला वगैरे लागलं आहे की काय. तर मग लावल्यानंतर मी दुपारी फुलं तोडायला गेली, फुलं पण तोडून आणले. माझ्या शेजारच्या ताईच्या घरी खूप सारे फुलं निघते, तर मी म्हटलं चला त्यांच्याच घरून घेऊन येते. तर मस्त फुलं लागली होती, तर मी फुलं पण तोडून घेऊन आली. त्यानंतर मला यांच्या वेण्या पण बनवायच्या आहे, म्हणून मी आम्हा तिघीला जेवढे काही फुलं लागतील तेवढे, तसं तर मी सगळेच तोडून आणले आहे, कारण या फुलं आता स सध्या सीझन आहे या फुलांचं, तर रोजच एवढेच फुलं निघते. म्हणून म्हटलं चला आपल्या उद्या निघेलच फुलं, म्हणून मी जेवढे पाहिजे तेवढे पूर्ण फुलं तोडून घेतले. बघू शकता किती मस्त फुलं लागले आहे. पहिले किती दाट होते, मी पूर्ण तोडून घेतले. आजूबाजूला फिरून फिरून पूर्णपणे फुलं तोडले. आता मी घरी जाईल आणि याचा छानपैकी तीन आम्हा तिघी सासा सुनाला लागेल तेवढा गजरा बनवून घेईल. तर आज आहे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आणि ओटी भरण्याचा पण कार्यक्रम आहे, तर मला तिकडेच जायचं आहे. मग त्यानंतर घरी आले, कपडे चेंज केले. त्यानंतर आम्ही बनवत आहे वेणी. तर मी इथं या पद्धतीने बनवते. तुम्हाला कशी काही वेणी बनवता येते, तुम्ही कशी बनवते ते पण सांगा. मी याच पद्धतीने बनवते, मला हीच पद्धत आवडते, मग म्हणून मी बनवते. याने थोडासा दाट होतो, पण मला हीच आवडते, बाकी पद्धतीने मला नाही बनवता येत. हे म्हणून इथं बनवत आहे मी तिघीसाठी वेणी. तर त्यानंतर आमच्या जाऊबाई गेल्या होत्या माहेरी, त्या थोडंसं तयारी करू लागासाठी म्हणून गेल्या होत्या. तर इथं मी तिघींसाठी पण छान वेणी बनवत आहे. पहिलं मी धागा कापला आणि त्या धाग्यामध्ये पूर्णपणे फुलं इकडून दोन आणि तिकडून दोन असे करून प्रत्येकी याला गाठ मारत आहे. असे करून मी एकूण तीन वेण्या बनवणार, मला, आईला आणि आमच्या जाऊबाईंना. म्हणून तिघींना पण आज म्हटलं जमलं तर जुळेच बांधू. आमच्या असं काही प्लॅनिंग चालू होती. तर हा आमचा अधू, जो मधामधात मला नेहमी त्रास द्यायला येतो, पण तो आहे म्हणून मला खूप मजा येते.
तर त्यानंतर एक वेणी झालीच आहे माझी आणि मी आता थोडंसं ती वेणी बनल्यानंतर केसाला ट्राय पण करेल की होईल की नाही, नाही झाली तर पुन्हा त्याला वाढवावं लागेल. तर इथं अदुवाला मला पप म्हणजे झप्पी द्यायला त्याला आवडते ब्लॉग करत असताना असं तर, आणि तो कोंबडा बनत आहे कारण मी त्याला थोडीशी ओरडली होती. तर तो म्हटलं मम्मा मी तुम्हाला त्रास दिला तर कोंबडा बनते. तर असं करत करत माझी झाली वेणी. तर इथं पाहू शकता तुम्ही माझी पूर्णपणे वेणी तयार झाली. आता मी केसाला लावून बघते की झाली की नाही, तर माझ्या केसाला होऊन जाईल. तर या मापाच्या मी आता तीन बनवणार. झाले की नाही, कशी झाली वेणी नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी गेली आहे decoration करू लागायला. दादा आणि दादा आणि वहिनी तर decoration करणार होते, मला तर काही करता येत नाही, पण त्यांनी चालू केलं होतं. तर चला म्हटलं जेवढी काही आपली हेल्प होईल त्यांना करू. त्यांनी म्हटलं त्यांना थोडीशी हेल्प करू, आपल्याला तर काही तेवढं जमत नाही, पण याच निमित्तानं आपलं शिकून पण जाईल. तर इथे आम्ही घरीच decoration करत आहोत, कारण घरीच केलं तर मजा पण येते आणि आपल्याला आयडिया पण क्लिअर होते. तिथं भरपूर ताई होत्या, आम वहिनीच्या ताई पण आल्या होत्या, त्यांनी पण खूप मदत केली. त्या आता ॲडव्हान्स लेवलच्या हुशार आहेत, कारण त्यांनीच ते सगळं बनवलं आहे. आम्ही तर फक्त फुगं बनवण्याचंच काम करत होतो, नाहीतर ताईच्या वहिनीच्या ज्या बहिणी आहेत त्या खूप हुशार आहेत, त्यांनी सगळं decoration केलं. त्यानंतर दादा पण इथं चालू होते. तर पहिले मी म्हटलं तुम्ही चालू करा, कसं काय बनवायचं ते आम्हाला सांगा, त्यानंतर आम्ही तसंच काम करू. तर दादा म्हणाले पहिले ब्ल्यू ब्ल्यू कलरचे फुलं फुगे लावू, त्यानंतर बाकी. मी म्हटलं त्यापेक्षा मी फुगवूनच देते, बाकी तुम्ही काम करा. त्यानंतर मी फुगे फुगवण्याचं काम करत आहे. तिथं अधू पण तोंडाने फुगवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी मी म्हटलं फो तोंडाने फुग फुगवले तर माझी तब्येत खराब होऊन जाईल, मग द्या मी पंपनेच फुगवते. मग मी पंपने छोटे मोठे छोटे मोठे साईजचे फुगे इथं फुगवत आहे. decoration तर आम्ही बाहेर पण बाहेरून पण करू शकलो असतो, पण घरच्या घरी करण्याची काहीतरी वेगळीच मजा असते. सगळा पसारा पसारा. आता इथं वहिनी पण करत आहे decoration चं काम, कारण त्यांच्या पण काही आवडीनिवडी असू शकतात की असं करायचं तसं करत आहे. या आहे होणाऱ्या मम होणाऱ्या आई, यांचंच आज वहिनी याच बहिणीचं आज डोहाळे जेवण आहे. तर इथं मी मग बाकीचे त्यां विचारून इथं फुगे लावत आहे. तर बाकी म्हटलं हे थोडंसं मधात चुकलं आहे, मग मी काढून टाकले याला. एक साईडने ब्ल्यू आणि एक साईडने पिंक असे खूप छान थीम झाली होती. मला तर मी तर प हे काम पहिल्यांदाच करत आहे, मला तर खूप आवडलं. याला खूप टाईम जातो, पण आपण जे काय आपण आपल्या हाताला फिनिशिंग येते. आता थोडासा वेळ लागेल, पण नंतर आपल्याला चांगलं काम जमते. तर इथं आम्ही घरच्या घरीच बोलून फुगवण्याचं काम करत आहे. त्यानंतर इथं सगळेच आहे, असं कोणीच नाही की सगळेजण मिळून मिसळून करत आहे, म्हणून एवढं काम तर इझी झालं, नाहीतर हे काम खूप हार्डच आहे तसं पाहिलं तर. कारण आपल्या घरच्या घरी कार्यक्रम राहिल्यानंतर एवढं काम काम क वाढवून ठेवा म्हणजे बाकी तर कामाला वेळच नाही मिळणार. पण दादा आणि वहिनीचं होतं की आपण घरीच जे काही ते बनवू आणि जे जे झालं ते सिम्पल पद्धतीनेच decoration करू. तर बलूनचं काम झाल्यानंतर इथं मी प्लेट सजवत आहे. गेस वॉटच्या प्लेट झाल्या झाकून ठेवत आहे. याच्या खाली मी मस्त शीत आपल्या दिमाकाने लाडू आणि जिलेबी लपवून ठेवले. बघू आता वहिनी, आमच्या वहिनी काय सिलेक्ट करते की काय काय सिलेक्ट करणार, लाडू सिलेक्ट करणार की जिलेबी, ते तर तुम्हाला पुढंच ब्लॉगमध्ये समजणार. त्यानंतर थोडंसं माझ्या हातून मिस्टेक झाली होती, मागं पुढं झाल्या होत्या प्लेटा, तर वहिनी पाहून गेल्या होत्या. मी म्हटलं तुम्ही पाहून गेला तरी मी चेंज करून ठेवेल, तुम्हाला नाही असं समजू देणार. मग मी पुन्हा चेंज करून मी प्लेट बाजूला ठेवली. त्यानंतर असं झालं आपलं decoration. तर decoration झाल्यानंतर हे होतं भिंतीला चिपकवायचं, पण भिंतीला काही चिपकत नव्हतं. तेच तर आपण नवीन काही काम घेतलं तर ते वेळेवर होत नाही, पण तरी पण जिद्दीने सगळ्या मिळून सगळ्या जणींनी मिळून हे काम केलं तेव्हा कुठं तर हे काम झालं, नाहीतर हे एवढं काम करणं काही सोपं नाही आहे. पण सगळ्या जणींनी मिळून एक सगळ्या ताई लोकांनी मिळून करायचं आहे तर करायचं आहे, या जिद्दीने सगळं काम पूर्ण केलं आहे. तर इथं आमच्या जाऊबाई पण आहे, जाऊबाई पण फुगे फुगवत आहे. तर आमचा अधू इथं टेडी मी घेऊन जातो, टेडी मी घेऊन जातो असा करत आहे. तर आम्ही म्हटलं की कार्यक्रम झाल्यावर नाही. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.